Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा ही आपली सुनंदा असते ती घरात असते, परंतु ती मानसीशी व्यवस्थित बोलत नसते. तर तेजस बोलतो की आईला काय झालं? त्यावर इकडे आता ही गायत्री रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यामध्ये ही छाया तिथे येते आणि छाया दीदीला आवाज, गायत्री उठते आणि खूप भडकते आणि बोलते की काय झालं नेमकं? ती खूप घाबरलेली असते. त्यावेळेस इकडे ही गायत्री जी आहे ती ह्या छायाला बोलते की मला कशाला उठवलं? त्यावेळेस छाया आता गायत्रीला चहा देते आणि बोलते की नाश्ता करायला खाली या. त्यावर दीदी बोलते की नाही नाही, मी अजिबात खाली येणार नाही. त्यावेळेस इकडे छाया जी आहे ती गायत्रीकडे बघते. गायत्री बोलते की मी आता त्या मानसीचे सर्व डाव उठवणार. त्यावेळेस इकडे छाया जी आहे ती आता ह्या गायत्रीला बोलते की मला विनोद सांगत होते की तेजस आणि मानसी जे आहे ते खूप एकमेकांच्या जवळ आले आहेत. त्यावेळेस इकडे ही गायत्री जी आहे ती बोलते की मला अजिबात त्या दोघांचं भूषण सांगू नको, मी जे करायचं ते तर करणारच आहे. त्यावेळेस इकडे आता ही मानसी जी आहे ती तात्यांना बोलते की अहो काही झालं की काही ह्या फोटोंना? त्यावेळेस इकडे तात्या बोलतात की नाही, परवा भास्कर प्रभूंची जयंती आहे त्यामुळे फोटो पुसतोय, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये आता गायत्री ही तयार होऊन बाहेर चाललेली असते. मानसी त्यांना विचारते की वहिनी कशा आहात तुम्ही, काल खूप घाबरलेल्या होत्या. आता तात्या जेव्हा तो फोटो पुसत असतात तेव्हा गायत्री त्या फोटोकडे बघत राहते आणि तिला खूप टेन्शन येतं. गायत्री तात्यांना विचारते की हा फोटो कशाला काढला? तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अण्णांची परवा जयंती आहे त्यामुळे फोटो पुसून ठेवतो, हार घालावा लागेल आणि टेबल पण सजवावा लागेल असं पण तात्या जेव्हा गायत्रीला सांगतात तर गायत्री बोलते की हे करायची काय गरज आहे. तेवढ्यामध्ये इकडे तात्या बोलतात की अगं दरवर्षी आपण ही भास्कर प्रभूंची जयंती आहे ती साजरी करतोय आणि ह्यावेळेस का नाही करायची मग? त्यावेळेस गायत्री बोलते की नाही नाही, ह्यावेळेस तर ही जयंती साजरी करायचीच नाही घरामध्ये असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती आता ह्या तात्यांना बोलत असते. तात्या बोलतात की अगं गायत्री तू असं काय करतेस, आपण दरवर्षीप्रमाणे ही जी काही जयंती आहे ती साजरी करायलाच पाहिजे ना असं पण तात्या हे आता ह्या गायत्रीला सांगत असतात. तेवढ्यामध्ये तेजस जो आहे तो गायत्रीच्या जवळ येतो आणि गायत्रीला बोलतो की त्यांनी तुमचं काही बिघडवलं का, कारण माझ्या आजोबांवर तुमचा एवढा राग कसा, असं पण तेजस या गायत्रीला बोलत असतो. त्यावेळेस इकडे मानसीची आई ती बोलते की भास्कर प्रभूंबद्दल मी आत्तापर्यंत खूप वाचलं, परंतु त्यांच्या जयंती निमित्ताने आपल्याला जर त्यांच्यासोबत जी काही माणसे जोडलेली गेली आहेत ती जर त्यांच्याबद्दल येऊन बोलणार असतील तर आपल्याला सुद्धा अगदी हुबेहूब भास्कर प्रभूच आपल्यासमोर आले आहे असं जाणवेल असं ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलते. त्यावर गायत्री बोलते की नाही नाही, ते जमणारच नाही.
भास्कर प्रभू आणि प्रिंटिंग प्रेस ही त्यांची ओळख आहे. ह्या वर्षीसुद्धा त्यांची जयंती जी आहे ती घरी होणार म्हणजे होणार असं पण ही मानसी जी आहे ती गायत्रीसमोर तात्यांना बोलत असते. तर गायत्री बोलते की मला ह्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे ह्या कार्यक्रमात आणि मी सहभागीसुद्धा होणार नाही. तर तात्या बोलतात की तर सुनबाई जर सहभागी होणार नसेल तर आपण तिच्याशिवाय ही साजरी करू जयंती. त्यावर तेजस बोलतो की नाही नाही अहो त्यांना सहभागी व्हावंच लागेल ह्या जयंतीत, त्या शेवटी आपल्या कुटुंबाचा भाग आहेत. तर मानसी बोलते की हो त्यांना सहभागी करायलाच पाहिजे, त्या कुटुंबाच्या एक सदस्य आहेत असं पण मानसी जी आहे ती तात्यांना बोलते आणि बोलते की तात्या चला मला उशीर होतोय निघावं लागेल. तर तात्या बोलतात की बरं सावकाश जा. तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा तिथे येते आणि मानसीला पिण्याची पाण्याची बॉटल आणून देते आणि बोलते की तू जाणार कशी आहेस. त्यावर आता ही आपली मानसी बोलते की मावशी मी जाते माझ्या पद्धतीने. सुनंदा आता ह्या आपल्या तेजसला बोलते की जा बरं तू मानसीला सोडवायला. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की नको मावशी त्यांना खूप कामं आहेत आज. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मला काहीच काम नाही आहे, मी रिकाम टेकडा बसलेला आहे, बायकोच्या जीवावर बसून खातोय, मला काही काम नाही असं पण इकडे तेजस आता हे आपल्या आईला बोलत असतो. त्यावेळेस आता तेजस बोलतो की लपवायचं कशाला, काय आई जे खरं आहे तेच बोललो ना मी. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की आत्ता तर रिकाम टेकडा आहेस ना, मग जा तिला पोच कर. तर मानसी बोलते की चला राष्ट्रहित. त्यावेळेस इकडे मानसी बोलतो की आलोच एक मिनिटात. आता तेजस ह्या मानसीला पोच करण्यासाठी तयार होतो. मानसी तेजसकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे तेजस आता मानसीकडे बघतो आणि बोलतो की चला पटकन उशीर होतोय तुम्हाला पण. तर मानसी तेजसकडे बघत राहते. आता मानसी ही जेव्हा बाहेर येऊन उभी राहते, मानसीला या गायत्रीचं सर्व बोलणं आठवत असतं की जी काही भास्कर प्रभूंची जयंती आहे ती साजरीच करायची नाही असं ह्या गायत्रीचं बोलणं आपल्या तेजसला आणि मानसीला आठवू लागतं. आता मानसी लगेच तेजसकडे बघते आणि पटकन गाडीवरती जाऊन बसते. तर तेजस लगेच आता या मानसीला बोलतो की हे बघा आई बोलली म्हणून तुला पोच करतो बरं का. त्यावेळेस मानसी बोलते की मी तुमचा तो विचार करत नव्हते, तर मी गायत्री वहिनींचा विचार करते की त्यांना ह्या कार्यक्रमात कसं सहभागी करून घ्यायचं. आपल्याला ही खूप चांगली संधी आलेली आहे. गायत्री आणि भास्कर प्रभूंचं जे काही कनेक्शन आहे ते आपल्याला शोधायचं आहे. त्यावर आता इकडे तेजस बोलतो की लकी चार्म जयंती अशा प्रकारे साजरी केली पाहिजे की वहिनींना यामध्ये सहभागी झाल्याच पाहिजे, असे आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल असं तेजस हळूच या मानसीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये सुनंदा तिथे येते. सुनंदा बोलते की अरे तुम्ही अजून इथेच का गेले नाहीत का? त्यावर तेजस बोलतो की आई निघतो लगेच. त्यावेळेस इकडे ही सुनंदा बोलते की अरे तिला उशीर होईल जा पटकन. त्यावेळेस आता तेजस हेल्मेट डोक्यामध्ये घालतो आणि लगेच मानसी पाठीमागून गाडीवरती बसते.
ह्या मानसीला बोलतो की हात ठेवू शकता बरं का खांद्यावर. तर मानसी खूप खुश होऊन आपल्या तेजसच्या खांद्यावर हात ठेवते आणि दोघे आता गाडीवरती बसून इकडे रोडने चाललेले असतात. तेव्हा सुनंदा त्यांच्या दोघांकडे बघत राहते. आता तेजस आणि मानसी दोघेही खूप खुश होऊन रोडने चाललेले असतात. त्यानंतर सुनंदा विचार करू लागते की हे दोघे रात्री वेगवेगळ्या अंथरुणावर का झोपले असेल बरं, असा प्रश्न सुनंदाला पडलेला असतो आणि सुनंदा त्याच गोष्टीचा विचार करत असते. त्यानंतर इकडे सुनंदा ही या शेजारचा सुतार जो आहे ना त्याचा नंबर द्या बरं मला. त्यावेळेस इकडे तात्या बोलतात की चल मी तुला फोनच लावून देतो. तात्या लगेच आता सु या सुतारच्या नंबरवर कॉल करतात आणि सुनंदाला ते बोलण्यासाठी देतात. दुसरीकडे तेजस आणि मानसी रोडने चाललेले असताना मानसी तेजसला गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि बोलते की थांबा इथे, मी इथून जाईल आता. त्यावेळेस इकडे तेजस या मानसीला बोलतो की अहो अहो इथे मध्येच कुठे, मी तुम्हाला तिकडे सोडतो. त्यावर मानसी बोलते की इथे कुठे आपलं नवरा बायकोचं नाटक बघायला कुणी आले. त्यानंतर आता सुनंदा ही या तेजसला कॉल करते आणि बोलते की मानसी कुठे आहे, मानसीकडे फोन दे. त्यावेळेस इकडे मानसी तर आता खूप पुढे चालू चालत गेलेली असते आणि तेव्हा तेजस हा पाठीमागून मानसीला हॉर्न मारत असतो. तेव्हा मानसी थांबते आणि पाठीमागे वळून बघते. त्यावेळेस आता तेजस त्या मानसीला तो फोन देतो आणि मानसीला ही सुनंदा विचारते की आज ऑफिसमधून किती वेळ लागणार आहे घरी यायला. तर मानसी बोलते की मावशी मला मीटिंग आहे. त्यावर सुनंदा बोलते की बरं जाऊ दे, तुला उशीर लागत असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. तर मानसी बोलते की काय झालं मावशी. त्यावेळी सुनंदा बोलते की मला जेवढी होईल तेवढी मी जेवणाची तयारी करेल हेच सांगण्यासाठी कॉल केला होता मी. जरा फोन तेजसकडे दे बरं, असं पण इकडे सुनंदा आता ती मानसीला बोलत असते. मानसी तो फोन तेजसकडे देते. तेजस बोलतो की बोल आई. त्यावेळेस तेजस बोलतो की अगं बोल ना आई, काय म्हणते. त्यावर आता इकडे सुनंदा या तेजसला सांगते की तू एक काम कर, जोपर्यंत मानसीचं ऑफिस सुटत नाही तोपर्यंत तिथेच थांब, इथे जो टाइमपास करायचा तो तिकडेच कर, परंतु तू तिला घेऊनच घरी ये, अजिबात एकटं घरी यायचं नाही आहे, असं पण ही सुनंदा जी आहे ती तेजसला बोलत असते. त्यावर तेजस बोलतो की ठीक आहे आई, थांबतो मी तिचं ऑफिस सुटेपर्यंत, काही प्रॉब्लेम नाही. तर सुनंदा बोलते की ठेवते फोन मग मी. दुसरीकडे आता या सुनंदाने आपल्या सुयोगला कॉल केलेला असतो. तर आता सुयोग धावत पळत येतो. तेव्हा आता ही सुनंदा सूरजला आणि सुयोगला एक काम सांगत असते आणि एक महत्त्वाची वस्तू आणण्यासाठी सांगते. दुसरीकडे रणजितने आता तेजस मानसीला बघितलेलं असतं. त्यावेळेस सुनंदा आता ह्या सुयोगला बोलते की माझं काम झालं पाहिजे बरं का. त्यावर सुयोग हो असं बोलतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की रणजित जो आहे तो गाडीमध्ये बसून ह्या मानसीकडे बघत असतो. मानसीला बोलतो की तुम्ही प्रेझेंटेशनसाठीच चालल्या आहेत का. त्यावेळेस इकडे मानसी हो असं बोलते. तेजस पण जवळ उभा असतो. त्यावेळेस इकडे रणजित बोलतो की माझा मानसींवर पूर्ण विश्वास आहे, खरोखर त्या खूप छान प्रेझेंटेशन देतील.
असं पण इकडे हा रणजित जो आहे तो तेजस समोर मानसीला बोलत असतो. इकडे हा रणजित जो आहे तो मानसीला बोलतो की चला ना गाडीमध्ये, मी तिकडेच चाललो आहेत. त्यावेळेस तेजस बोलतो की बरं याला आत्ताच यायचं होतं इथे. त्यावेळेस इकडे तेजस या मानसीला बोलतो की ऑल the best. आणि मानसी आता रणजितकडे बघते आणि तेजसकडेही बघते. त्यानंतर आता तेजस समोर ही मानसी या रणजितला बोलते की तुम्ही जा पुढे, मी थोडंसं यांच्याशी बोलते आणि मग येते. त्यावर रणजित हो असं बोलतो. त्यावेळेस इकडे रणजित आता गाडी चालू करतो आणि तेथून निघून जातो. मानसी ही आपल्या तेजसकडे बघते. तेजस लगेच ह्या मानसीला thank you असं बोलतो. तर मानसी बोलते की का? त्यावर मानसी बोलते की शेवटी आपल्याला नवरा बायकोचं नाटक जे आहे ते तर करावंच लागणार आहे. आणि मानसी पुन्हा या तेजसला बोलते की ते गेले असतील, मी माझी माझी जाते. त्यावेळेस तेजस सावकाश असं म्हणतो. तर मानसी हळूहळू रोडने चाललेली असते. तेजस पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म, तुम्ही जरी हा प्रवास एकट्याने करायचा ठरवलेला असला ना तरी आयुष्याचा जो काही प्रवास आहे तो मला तुमच्यासोबतच करायचा आहे असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. मानसी हळूच पाठीमागे वळून बघते. तिकडे आता हा तेजस पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की एवढं नाटक आहे तर पाठीमागे वळून तरी कशासाठी बघताय? त्यावेळी सुनंदा आता सुयोगला सांगते की मी आता तेजसला सांगितलेलं आहे की आपल्या मानसीला घेऊनच तू घरी ये. ला सांगितलं मी की तू तेजसला सोडून येऊ नको आणि तेजसला सांगितलं की तू मानसीला सोडून येऊ नको, त्यामुळे ते येणार नाही आता, असं पण सुनंदा ही सुयोग आणि सूरजला सांगते. आता हा आपला जो काही तेजस आहे तो चहा पित असतो. त्यावेळेस इकडे तेजस जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता मी कधी काळी ह्या माणसाचं लग्न जे आहे ते आपल्या लकी चार्मशी लावून द्यायला निघालो होतो, परंतु आत्ता त्याला बघितल्यावर मला एवढा त्रास का झाला असं तेजसचं मन तेजसला सांगतं. दुसरीकडे आता मानसी ऑफिस सुटून आलेली असते. तेजस समोर चहा पित असतो. मानसीचं लक्ष तेजसकडे जातं. तेजस लगेच उठून उभा राहतो. मानसी खूप रागवलेली असते. तिकडे तेजस ह्या मानसीला बोलतो की कसं झालं प्रेझेंटेशन, मस्त झालेलं दिसतंय. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की तुम्ही इथे कधी आलात? त्यावेळेस इकडे हे चहावाले जे व्यक्ती असतात ते बोलतात की अहो हे सकाळपासून इथेच आहात आणि बघा एवढे कप चहा पिलेत. तर आता समोर पाच सहा ग्लास जे असतात ते सर्व चहा आपला तेजस पिलेला असतो. मानसी समोर बघते तर मोकळे ग्लास असतात. तर मानसी लगेच तेजसला बोलते की तुम्ही कशासाठी आलेत, मला घ्यायला मी आले असते. तेजस बोलतो की मला आईचा कॉल आला होता, ती मला बोलली की
इकडे आता ही मानसी आणि तेजस बोलतात की चला आपण एकत्र जाऊयात, कारण माहीत आहे का आईला एकतर आपला राग आला त्यामुळे आपल्याला एकत्र जावं लागेल असं पण इकडे तेजस आता या मानसीला बोलत असतो. त्यावेळेस मानसी आणि तेजस जेव्हा बोलत असतात तेव्हा तो चहावाला व्यक्ती असतो तो सर्व बोलणं ऐकत असतो. तेजस त्याला बोलतो की तुम्ही आमच्यातलं बोलणं कशासाठी ऐकता हो? तर मानसी खूप हसत असते. मानसी बोलते की चला जाऊयात घरी मग आपण. तर तेजस हो असं बोलतो.
गाडी चालू करतो. आता मानसी ही गाडीवर बसते आणि दोघेही आता रोडने चाललेले असतात. त्यावेळेस इकडे आता मानसी आणि तेजस हे घरात येतात. मानसी तेजसला बोलते की तुम्ही मला सोडून घरी आले असते तरी काहीच प्रॉब्लेम झाला नसता. त्यावेळेस तेजस बोलतो की काय हरकत आहे मग. तर मानसी बोलते की आपण सर्वांसमोर नवरा बायको आहात, रूममध्ये जे काही नवरा बायको आहे ना आपण ते नाही ते, असं मानसी तेजसला बोलत असते. तेवढ्यामध्ये मानसी ही रूममध्ये येते तर मानसीचा दरवाजा जो आहे तो आतमधून लावलेला असतो. तर आता मानसी तो दरवाजा उघडायला जाते, परंतु तो दरवाजा उघडत नसतो. आता तेजस तो दरवाजा उघडू लागतो आणि आवाज देतो की नेमकं दरवाजा आतून कोणी लावला, कोण आहे, असं तेजस हा मोठमोठ्याने दरवाजा उघडा असं म्हणू लागतो. तेजस आता हळूच्या मानसीला बोलतो की विनोद तर नसेल ना आतमध्ये. आता तेजस हा इतका काही जोरात त्या दरवाजाला जोरात धक्का देतो आणि तो दरवाजा तोडतो. तेवढ्यामध्ये सुयोग असतो. सुयोगच्या छातीमध्येच नेमकं तेजसने लात मारलेली असते आणि ती सुयोगच्या छातीतच लागते. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आणि मानसी तर खूप घाबरतात. इकडे हा सर्व सुनंदाचा प्लॅन असतो. सुनंदाने हे आपल्या तेजस आणि मानसीला सरप्राईज देण्याचं ठरवलेलं असतं. पूर्ण रूम जी आहे ती छान डेकोरेशन केलेली असते. सर्व बेडवरती गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात आणि फॅनवरती पण सर्व फुले जे आहेत त्यांच्या पाकळ्या त्या फॅनवरती टाकलेल्या असतात. जेव्हा तो फॅन ऑन होतो तेव्हा सर्व पाकळ्या ज्या आहेत त्या मानसीच्या अंगावर पडतात आणि मानसी व तेजस जे आहे ते अगदी छान प्रकारे डान्स करू लागतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.